नमस्कार. महाराष्ट्रात सध्या आरक्षणावरून जो तणाव आहे तो आता खूपच हिंसक आणि धोकादायक वळण घेत आहे. ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आंदोलन उभं राहतं त्याच कार्यकर्त्यांवर आज भ्याड हल्ले होत आहेत, ही आपल्या महाराष्ट्रासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. ओबीसी आंदोलनाचे आधारस्तंभ लक्ष्मण हाके यांच्यासाठी ढाल बनून उभे राहणारे त्यांचे निष्ठावान सहकारी पवन करवर यांच्यावर झालेला प्राणघातक हल्ला पाहून आज संपूर्ण महाराष्ट्र हळहळत आहे. नेमकं काय घडलं? पवन करवर यांची तब्येत कशी आहे आणि हा हल्ला महाराष्ट्राला कोणता इशारा देत आहे? चला, आज या संवेदनशील घटनेचा सखोल आढावा घेऊया. मित्रांनो, पवन करवर हे केवळ एक सामान्य कार्यकर्ते नाहीत, तर ते बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यामधील केरवाडी पालम येथील रहिवासी असलेले ओबीसी आंदोलनाचे सच्चे शिलेदार आहेत. ओबीसी समाजाला त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी लक्ष्मण हाके ज्या ज्यावेळी रस्त्यावर उतरले त्या प्रत्येक वेळी पवन करवर त्यांच्यासोबत सावलीसारखे उभे राहिले. तुम्हाला आठवत असेल, काही आठवड्यांपूर्वी गेवराईमध्ये जेव्हा लक्ष्मण हाकेंच्या जीवांना धोका निर्माण झाला होता तेव्हा हल्ला करणाऱ्यांच्या मध्ये उभे राहून पवन करवर यांनी आपल्या नेत्याला वाचवलं होतं. खरंच त्या क्षणी ते लक्ष्मण हाकेंसाठी ढाल बनून उभे राहिले होते. अशा निष्ठावान कार्यकर्त्यावर हल्ला होतो तेव्हा केवळ एका व्यक्तीला नाही तर संपूर्ण आंदोलनाच्या धैर्याला धक्का पोहोचतो. ही दुर्दैवी आणि संतापजनक घटना मंगळवारी म्हणजे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री साडेनऊच्या सुमारास घडली. पवन करवर आणि त्यांचे काही सहकारी बीड जिल्ह्यातील सावरगाव जवळच्या एका धाब्यावर जेवण करत होते. त्यांना कोणतीही कल्पना नव्हती की आज त्यांच्यावर काळ बनून हल्ला होणार आहे. अचानकपणे चाळीस ते पन्नास अज्ञात तरुणांचा एक मोठा जमाव त्या धाब्यावर तुटून पडला. त्यांच्या हातात लाठ्या, काठ्या आणि दांडके होते. त्यांनी विचारपूस न करता थेट पवन करवर यांना लक्ष्य केले. मित्रांनो, ही क्रूरता आहे. शांतपणे जेवण करणाऱ्या एका कार्यकर्त्यावर इतक्या मोठ्या जमावाने हल्ला करणे हे कुठल्याही लोकशाहीत बसत नाही. हल्लेखोरांनी पवन करवर यांच्या डोक्याला, पाठीला आणि शरीरावर बेदम मारहाण केली. हल्ल्याच्या तीव्रतेमुळे पवन करवर जमिनीवर कोसळले. जमाव एवढा मोठा होता की त्यांचे साथीदारही त्यांना वाचवू शकले नाहीत. हल्ल्यात पवन करवर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांचा जीव वाचला हे नशीब. हल्ला करून हे सर्व हल्लेखोर पळून गेले. तातडीने पवन करवर यांना माजलगावच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची गंभीर स्थिती पाहता पुढील उपचारांसाठी त्यांना परभणी येथील रुग्णालयात हलवावे लागले. डॉक्टरांचे प्रयत्न सुरू आहेत, पण डोक्यावरील जखम खोल आहे. घटनेची माहिती मिळताच लक्ष्मण हाके तातडीने परभणीला पोहोचले आणि त्यांनी पवन करवर यांची भेट घेतली. तो क्षण खूप हृदय पेटवून टाकणारा होता. जखमी अवस्थेत पवन करवर आपल्या नेत्याला पाहून ढसाढसा रडले. एका निष्ठावान कार्यकर्त्याची ही अवस्था पाहून लक्ष्मण हाके यांचाही आक्रोश माध्यमांनी टिपला. हाकेंनी स्पष्टपणे सांगितलं, हा भ्याड हल्ला आहे. राजकीय किंवा जातीयवादी शक्तींनी आमच्या कार्यकर्त्याला संपवण्याचा प्रयत्न केला आहे. या हल्ल्यामागे जे कोणी मास्टरमाइंड आहेत त्यांचा मी तीव्र निषेध करतो. मित्रांनो, नेत्यापेक्षा निष्ठावान कार्यकर्त्याला जास्त दुखावलं जातं तेव्हा समाजालाही खूप मोठी वेदना होते. या गंभीर घटनेची नोंद माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे आणि अज्ञात पन्नास जणांविरुद्ध प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लक्ष्मण हाके यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन कठोर मागणी केली आहे. हाकेंची मागणी अत्यंत स्पष्ट आहे.
या हल्ल्यामागे असलेल्या खऱ्या सूत्रधारांना पोलिसांनी त्वरित बेड्या ठोकाव्यात. केवळ हल्लेखोरांवर कारवाई करून चालणार नाही. जर शांतपणे आंदोलकांच्या जीवाला धोका असेल तर महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का? हा हाकेंचा सवाल आज संपूर्ण समाजाला विचार करायला लावणार आहे. या हल्ल्यामुळे बीड, माजलगाव आणि संपूर्ण मराठवाड्यात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. ओबीसी समाजात संतापाची लाट पसरली आहे. हा हल्ला महाराष्ट्रातील सामाजिक सलोख्याला तोडण्याचा प्रयत्न आहे, अशी भावना लोक व्यक्त करत आहेत. पवन करवर यांच्यावरचा हा हल्ला आरक्षणाच्या वादातून निर्माण झालेल्या राजकीय द्वेषाचं भयानक रूप आहे. एका बाजूला न्याय मिळवण्यासाठी संघर्ष करायचा आणि दुसऱ्या बाजूला जीवाला धोका पत्करायचा, ही वेळ महाराष्ट्रात यायला नको होती. पवन करवर आज हॉस्पिटलमध्ये न्याय आणि उपचारांसाठी लढत आहेत. त्यांच्यावर झालेला अन्याय हा केवळ त्यांचा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील शांतप्रिय आंदोलकांचा आहे. आपण सर्वांनी या घटनेचा निषेध केला पाहिजे आणि प्रशासनावर दबाव आणला पाहिजे, जेणेकरून आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा मिळेल. तुमचं काय मत आहे? ओबीसी आंदोलकाच्या जीवाला धोका निर्माण होणे हे महाराष्ट्रासाठी चांगलं लक्षण आहे का? या हल्ल्यासाठी नेमका कोण जबाबदार आहे? कृपया तुमचं मत आणि पवन करवर यांच्यासाठी तुमच्या भावना कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओला लाईक करा आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.